नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे शनिवार. सकाळपासून मला खूप म्हणजे खूप गडबड झाली, कारण का आज आरवची संस्कृत कथाकथन स्पर्धा आहे. मी त्याचा जो व्हिडिओ केलेला आहे <coughs> इथं कथा सांगताना, तो हवं तर ॲड करेन. बघू काय करतोय. त्याला सगळ्या गोष्टी मी समजून सांगितलं की मोठ्या आवाजात म्हण, सगळ्यांच्याकडे बघून म्हण, चांगले एक्सप्रेशन्स दे. आणि तो एक आता त्याच्याकडून प्रॅक्टिस तरी करून घेतले तर व्यवस्थित केला. आता मलाच टेन्शन आलं आहे. आधी तर वाटलं होतं, जेव्हा त्याला सिलेक्ट केलं होतं स्पर्धेसाठी तेव्हा वाटलं होतं की कदाचित संस्कृत बोलताना त्याला थोडंसं अवघड होईल की काय, कारण आपण मराठीत छान बोलतो, आपली भाषा वेगळी आणि काही काही गोष्टी आपल्या बोलीभाषेतल्या येतात, त्यामुळे संस्कृत म्हणताना त्याला थोडंसं प्रॉब्लेम येईल की काय असं वाटलं होतं. पण लहान मुलं भाषा जी आहे ती खूप लवकर कॅप्चर करतात, त्याच्यामुळे त्याचं व्यवस्थित पाठांतर तरी झालं आहे. आता तो कसा म्हणतोय काय माहीत. आधी मध्ये म्हणत होता की मम्मी आणि मला म्हणजे एक 8-10 दिवसाच्या मागे जेव्हा प्रॅक्टिस घेत होते की मम्मी मला टेन्शन आलं आहे आणि एवढं सगळ्या लोकांच्या समोर कसं म्हणायचं मी, पण त्याला मी ते हे आठवून दिलं की त्याला जेव्हा नाटकामध्ये त्याने भाग घेतला होता आणि तुला बेस्ट ॲक्टरचा तिथे अवॉर्ड मिळाला होता, त्यामुळे तू लक्षात घे, फुल कॉन्फिडन्सनं म्हण आणि अजिबात घाबरू नको आणि सगळे आपलीच लोक आहेत असं म्हणून म्हण. तर त्याला बऱ्यापैकी सांगून पाठवले. बघू आता सचिन आणि ते गेलेले आहेत, सचिन आणि त्यांच्यासोबत गेलेले आहेत ते. तर वेळ होईल आता याला. 12 ते 4पर्यंत त्याची जी स्पर्धा आहे ती चालू राहणार आहे. मग किती वाजता येतात बघूयात. हां, आज तरी मला 2-3 कामं आहेत बाहेरची, तर ती जाऊन करून यायच्यात. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याशी शेअर तर करतेच आहे. आज विचार करते, आरवला पनीर खूप आवडतं, तर कढाई पनीर करायचा माझा विचार आहे आणि त्याच्यासाठी मी घेऊन आले सुहानाचं एक कढाई पनीर मिक्स. सुहानाचा पनीर टिक्का मसाला जो हे आहे मला खूप आवडतो, छान होतं आणि आरवला तेच जाम आवडतं. आणि याच्यामध्ये मी एक्स्ट्रा काही गोष्टी अजून घालते, तर ती रेसिपी मी आज तुमच्याशी नक्की शेअर करेन. संध्याकाळी करणार आहे, त्यामुळे त्याच्या आधी बघू आजच्या दिवसात काय काय घडतं. किचनसाठी किंवा घरासाठी काही ना काहीतरी माझं मागवणं चालूच असतं. हे मल्टीफंक्शनल हुक जे आहे ते मी मागवलं. सध्या ड्रिल करायचं म्हटलं तर आपल्याला टेन्शन येतं आणि तुम्ही जर रेंट रूममध्ये राहत असाल ना तर ड्रिल करण्याची काही ठिकाणी परवानगीसुद्धा नसते. मग हे असे अधेसिव्हवाले हुक जे असतात मल्टीफंक्शनसाठी ते तुम्ही यूज तर करू शकता, वॉशरूममध्ये असू देत किंवा मग किचनमध्ये. ह्याची लिंक मी बघू, सगळेच खूप गोष्टींची तुम्ही लिंक मागितलेलं आहेत. आता हे पोर्टेबल मशीन जे आहे सीलर, तर तेही मागवलं होतं का आपण चिप्स वगैरे खातो किंवा मोठे पॅकेट्स असतात तर ते आपल्याला क्लिप लावून ठेवावे लागतात कधी कधी त्याच्यासाठी. आणि नंतर हे मल्टीफंक्शनल रॅकसुद्धा मी मागवलं होतं जे हे अधेसिव्हवालं, कारण किचनमध्ये काही ठिकाणी ड्रिल मारणं मला अशक्य आहे. तर ह्या काही गोष्टी मी अशाच मागवत असते. बघेन मी नक्कीच तुम्हाला सगळ्यांच्या लिंक्स देईन.
बघूया आपल्याला.
बटर टेस्ट करून सांगा.
तू घरी बनवले?
हां.
हा? घरी
कसं झालेत सांगा.
कुठलं बनवलं?
कुठलं आहे ओळखा बाबा?
घरी बनवता येतात की, सोपी पद्धत आहे.
बघा बाबांना ओळखता येतंय काय?
ते काही अवघड नाही आहेत फार घरी बनवायला.
हो, पण ते खाल्ल्यानंतर बाबांना टेस्ट करते का बघा.
तसं कसं ओळखलं बटर? दिला रोडचे.
आई शपथ, बरोबर. कुठली बेकरी होती?
प्रभात बेकरी.
प्रभात, येस.
बरोबर.
भारी ओळखला की हो. मला वाटलं ओळख.
कालच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये टेलरचा ॲड्रेस हा परत मागितलेला आहे. तर मी माझा जो दुसरा चॅनल आहे त्याच्यामध्ये खास ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये टेलरचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आतासुद्धा मी आपले एक फॅमिली मेंबर आली होती तिथे ब्लाऊज द्यायला ठाण्यावरून, दिघेवरून, तर त्यांना भेटायला गेली होती, त्यांना भेटून आले. येता येताना चाळीमध्ये आमच्या सत्यनारायण महापूजा होती, तर त्यांच्या घरी जाऊन आले. आता मी कढाई पनीर करायला घेणार आहे. सिमला मिर्च नव्हती तर सचिनना मी पाठवलेला आहे आणायला. आता ते येतील थोडा वेळ, त्याच्या अगोदर मी सगळी बाकीची जी तयारी आहे ती करून घेते आणि तुमच्याशी सुद्धा ही माझी रेसिपी म्हणजे मी जशा पद्धतीने करते तर ते शेअर करते, कारण मी कढाई पनीर पहिल्यांदाच करते, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं, पहिल्यांदाच करते. मी त्या हे जे सुहानाचा जो मसाला होता तर त्याच्या बॅक साईडला रेसिपी पण दिलेली असते, पण मी पनीर टिक्का मसाला करताना सुद्धा वेगळ्या पद्धतीने करते, तर हे सुद्धा जरा थोडं काही एक वेगळी टेस्ट देऊन बघूयात कसं होते. चला, मी स्वयंपाकाला तयारी करण्याच्या आधीच आरवचं हे मम्मी तुला गणपती दाखवायचं आहे.
ए, मला दाखवू नकोस.
आरव आमचा सध्या शॉर्टलेस आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही.
इकडे इकडे इकडे.
थांब जरा, कुठं आहे गणपती?
ते काय?
ओके, गणपती झोपला तोय.
मला थोडं कान छोटे झाले असं वाटायला लागलं. ते बरोबर झालंय.
छान तर दिसतोय. आता बघूया, हे काय सिंहासन काय?
हम्म?
हे सिंहासन
हो. पप्पा, बाबा थोडं मोठं बनवा.
वरून तो आला, आल्यानंतर जसा तो आलाय तसा तो गणपती बाप्पा तयार करण्यामध्ये परत गुंग झालेला आहे. छान गेली म्हणतोय स्पर्धा, अगदी मस्त गेली. आता बघू, त्याचं सर्टिफिकेट तरी मिळाले की भाग घेतलेल्याचं, बघू त्याचा रिझल्ट काय लागतोय. चला रेसिपी करूया. कोणतीही रेसिपी करताना त्यामध्ये एक्स्ट्रा स्वतःचा काहीतरी तडका किंवा काहीतरी एक गोष्ट करायची माझी नेहमीची सवय आहे. आता पनीर कढाईची रेसिपी तरी माहीत आहे, पण बघू कोणत्या पद्धतीने करूयात आपण. कांदा टोमॅटो घेतलेला आहे, काजू घेतलेला आहे. टोमॅटो मी 2 घेतले, कांदा 1 घेतला आणि काजू एक 15. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे खरडा हा नेहमी केलेला असतो किंवा ठेचा आपण जो म्हणतो तर तो 1 चमचाभर टाकलेला आहे आणि त्याची जी प्युरी आहे तर ती करून घेतलेली आहे पूर्ण.
आता पुढे जे करणार आहे, ज्यामध्ये पनीर टिक्का मसाल्याचं जे पनीर कढाई मसाल्याचं जे पाकिट होतं सुहानाचं, तर त्यामध्ये दूध मिक्स करून त्याचं एक छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आणि एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं आणि मोहरी टाकलेले आहेत आणि जी प्युरी तयार करून घेतली होती तर ती टाकलेली आहे. मंद आचेवरती ती मी छान तेलामध्ये परतवून घेते. थोडंसं तेल सुटल्यानंतर जो मसाल्याचं बॅटर जे होतं तर तेही टाकलेलं आहे. हळद, तिखट आणि मीठ थोडं एक्स्ट्रा आपल्याला टाकावं लागतं, कारण कधीकधी आपल्या चवीनुसार त्या गोष्टी नसतात मसाल्याच्या, त्यामुळे एक्स्ट्रा मसाले हे टाकावे लागतात आणि मी ते करतेच नेहमी, एक्स्ट्रा मसाले थोडेसे टाकतेच. आणि त्याच्यानंतर जे मसाला मी केला होता त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी ओतून एक्स्ट्रा पाणी ॲड केलं, जेवढी ग्रेव्ही मला हवी होती तेवढी केलेली आहे. शक्यतो आपण मिक्सरला लावत नाही, आपण कांदा चिरून ते परतून घेतो, पण मला इथे ग्रेव्ही हवी होती. दुसऱ्या ह्या पॉटमध्ये मी तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा उभा चिरून टाकलेला आहे, म्हणजे स्क्वेअरमध्ये, आणि शिमला मिरची जी आहे तीसुद्धा स्क्वेअरमध्ये चिरून मी त्यामध्ये टाकलेली आहे. शिमला मिरची लगेच शिजते, कांद्याला थोडासा वेळ लागतो आणि ते छान परतवून घेतले मी. त्यामध्ये आता पनीरचे तुकडे ॲड करते. 400 ग्रॅम पनीर आहे हे, तेही चांगलं परतवून घेते आहे. थोडंसं झाकण ठेवून थोड्या वेळानंतर म्हणजे एक 3-4 मिनटानंतर मी परत त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड केला, थोडंसं तिखट ॲड केलं, मीठ सगळ्यात शेवटी टाकणार आहे आणि ते थोडंसं परतवून झालं की त्यामध्ये ही पूर्ण जी प्युरी आहे, ग्रेव्ही जी बनवलेली आहे तर ती मी सगळे ॲड केले आणि परत परतवून घेते. मीठ आता सगळ्यात शेवटी ॲड केलेलं आहे. सगळ्यात आधी मी दोन्ही गोष्टी ॲड करून घेतल्या आणि नंतर एंडिंगला मिक्स केल्यानंतर मी मीठ ॲड केलेलं आहे. थोडासा वेळ शिजू दिलं, तेलाची छान तर्री सुटल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर जी आहे ती टाकलेली आहे आणि माझ्याकडे फ्रेश क्रीम आहे तर ते क्रीमसुद्धा मी त्यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर दुधाची साय अतिउत्तम, दाट दुधाची साय असेल तर खूप छान चव लागते, टेस्ट तर अगदी मस्त येते. तर हे मी परतवले आणि आरवला पनीरचे कोणतेही प्रकार फार आवडतात. आज तो स्पर्धेला गेला होता आणि मी तो स्पर्धेला कोणत्याही गेला किंवा काही त्याच्या महत्त्वाच्या गोष्टी असेल की त्याचं आवडतं पनीर हे नेहमी करतेच, तर त्याला बोलली होती, बघू आता तो संध्याकाळी आवडेल त्याला अशी आशा आहे. मी ते पोर्टेबल सीलर जे होतं तर ते मला पहिल्यांदा फंक्शन करता येत नव्हतं त्याचं व्यवस्थित, तर सचिन आल्यानंतर मग त्यांनी मला ते दाखवले की कसं करायचं. हे बटर जे आहे ते आता मगाशी तुम्ही बघितलं, प्रभात जी दादरला आहे बेकरी, तर बाबा बोलतात की खूप जुनी आहे, त्यांनी जेव्हा पहिल्यांदा म्हणजे इथे कामासाठी जेव्हा होते तेव्हापासून ते लोकं बघतात, त्यामुळे ते बाबांसाठी म्हणून सचिन घेऊन आले होते. आता हे मल्टीफंक्शनल रॅक जे आहे तर ते मी इथे डब्यांचं जे डबे ज्यात जिथं ठेवले त्याच्या खाली जस्ट मी चिकटवलेलं आहे, जेणेकरून जे पेपर मी रॅपिंगसाठी वापरते त्याच्यासाठी, आणि ते मल्टीफंक्शनल हुक जे आहे ते अडकवलेलं आहे. एखादी दुसरी गोष्ट अचानक अडकवायची असेल, पाणी वगैरे गाळायचं असेल तर त्याच्यासाठी. त्यानंतर हा दुसरा दिवस, सकाळी उठूनच मी कामाला लागले. रविवारचा हा दिवस होता, कारण गणपती बाप्पा येतात तर पूर्ण पडदे वगैरे जे सगळे आहेत, बॅग्स सगळं मी काढलं होतं धुवायला आणि ते मशीनला लावलं एकदाचं.
कालचा ब्लॉग मी अपलोड केला नाही कारण थोडंसं शूट केलं होतं आणि आता तो कंटिन्यू करते मी. ताई यायला लागल्यात कारण ब्लाऊज वगैरे ते आपण इथेच शिवायला देतात त्या गोष्टीसाठी. आणि आता जेवण तरी थोडं झालेलं आहे, प्लस आज एक्स्ट्रा म्हणून मी झुणक्याच्या वड्या करते, तर ती जी रेसिपी आहे ती तुमच्याशी आता शेअर करणार आहे. झुणक्याच्या वड्या खूप दिवस झाले केलं नव्हतं. पिठलं वेगळं, वड्या वेगळ्या. तेल थोडं घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकली, हिंग टाकला, कांदा टाकला, छान परतवून घेतलेला आहे कांदा. इथे माझ्या माहेरी हे खूप केलं जातं झुणक्याच्या वड्या, आणि तिखट किंवा मग हळद टाकून, फक्त हळद टाकायची असेल तर मग त्यामध्ये ठेचा टाकतो. आता ठेचा हा करून ठेवलेलाच असतो, त्याच्यामुळे एक चमचाभर ठेचा टाकला, हळद थोडीशी जास्त टाकली, परतवून घेतलं, त्यामध्ये पाणी ओतलं, त्यामध्ये पाणी कमी लागतं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. चांगली उकळी आल्यानंतर बेसनचं जे पीठ आहे तर ते मिक्स करून घेते. पाणी अर्धी वाटी असेल तर बेसनचं पीठ जवळजवळ एक वाटी लागतं, कारण बेसन आपण जास्त टाकतो वड्यांसाठी. पिठलं असेल तर ते ह्या स्टेजला आपण थोडंसं बंद करतो पीठ टाकणं, आणि हे पिठलं आपण असं खातो. पिठलंही छान लागतं, वड्याही छान लागतात. वड्या केल्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर आणि ओलं खोबरं जे आहे तर ते किसून टाकून त्या वड्या खायची मजा खूप वेगळी आहे. भाजी भाकरीपेक्षासुद्धा आम्ही अशाच वड्या खायचो मम्मी जेव्हा करायची तेव्हा. हे बॅटर मी तूप लावलेलं एका ट्रेमध्ये ओतून घेतलं आणि ते छान सेट करू देणार आहे. आता याची पुढची गोष्ट मी शूट केलीच नव्हती, कारण ताई येणार होते आणि आम्ही जेवायला घेणार होतो पटपट, त्यामुळे मी असं सेट करून दिलं. याच्यावरती कोथिंबीर आणि ओलं खोबरं जे आहे तर ते छान पेरायचं. भाकरी किंवा भातासोबतसुद्धा मी खाल्लेलं आहे. मला भाकरीसोबत जास्त आवडतं, दुसरी कोणतीही भाजी नसली तरी चालेल. यावरती कोथिंबीर आणि खोबरं घातल्यानंतरची जी चव येते ती तर अप्रतिम येते आणि आरवलासुद्धा आवडतं त्या गोष्टी. आणि एकतर माहेरी माझ्या आम्ही जेव्हा शेतात वगैरे कुठेही जायचो तर असंच हे ह्या वड्या तरी असायच्याच. मामाच्या घरी तरी अशा खूप आठवणी आहेत. म्हणजे ह्या वड्या मी शेतामध्ये जेव्हा केव्हा गेलेले आहे तेव्हा तेव्हा मी बघितलेल्या आहेत शिदोरीमध्ये. ताईंचं जे काम आहे ते सगळं आम्ही आवरलं आणि त्यानंतर मग जेवण केलं. जेवणालाच त्यांना आम्ही डिरेक्टली इकडे बोलवलं होतं. त्यानंतर मग थोड्याशा गप्पा गोष्टी ज्या आहेत ते मारत बसलो आम्ही, कारण बापावरती जाऊन झोपले आणि सचिन, मी, ताई आणि आरव चौघही गप्पा मारत बसलो. ताई गेल्या त्याच्यानंतर मग मी आणि सचिन बाजारात गेलो होतो, कारण दळप वगैरे करायचं होतं, भाज्या वगैरे आणायच्या होत्या. कांजूरचा राजाचं जे आगमन आहे ते चालू होतं. आता जे मोठे मोठे मंडळाचे गणपती असतील त्यांचे आगमन सोहळे सुरू होतात.
तो जो ताल, तो जो ठेका धरला जातो ना, म्हणजे असं वाटतं की आपणही जाऊन तो ठेका धरावा, ते ढोल ताशा पथक याच्यामध्ये सामील व्हावं. मला आज पाणीपुरी खायची होती, मी खाल्ली आणि त्यानंतर घरी आलो आम्ही.
आता गणपती बाप्पा येतात तर घरची साफसफाई, मी किचनची साफसफाई केली. आज जरा सगळे पडदे वगैरे जे आहेत ना, तर ते सगळे काढून ठेवले, नीट क्लीन करायला मशीनला टाकले. 3 वेळा मशीन चालवली असेल. प्लस सचिन, आरव यांच्या 3 बॅगा ज्या होत्या त्या स्कूलच्या, आरवच्या 2 बॅग, एक ट्युशनची, एक स्कूलची, सचिनची ऑफिसची बॅग, हे पण सगळं धुवून टाकलं. त्यामुळे मी याच कामात होते. आता हे सगळे पडदे वगैरे आहेत ते धुवून सुकत टाकलेत. इथे काही कपडे जे आहेत ते सुकत आहेत. नशीब आहे की पाऊस आता 2 दिवस नाही आहे तेवढा, त्यामुळे ते एक पथ्यावरती पडलं आहे माझ्या, सुकतील हे पटपट. म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये अजून कसं गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी जी आपल्याला करायची, खरेदी, ते पण अजून केलेलं नाही आहे आम्ही. डेकोरेशन कोणतं करायचं आहे, 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या डोक्यात आहेत की हां असं डेकोरेशन करूया, असं डेकोरेशन करूया, पण कोणतं करायचं हे अजून डोक्यात नाही आहे, तर तेही पाहावं लागणार आहे. विचार करते की ठीक आहे, एक आम्ही ठरवलं आहे त्या पद्धतीनं करायचं म्हटलं तर ह्या 2 दिवसात सगळं फिक्स करून नोट सगळं काढून कोणतं कोणतं सामान आहे ते घेऊन क्रॉफर्ड मार्केटला जाऊन यायचं. लास्ट वीक पण आम्हाला नाही जमलं, आज करायचं. मग ताई म्हणायला लागलं की तू ये मंगळवार बुधवारी आणि आपण बघूयात, जाऊन येऊयात, कारण सचिनला वेळ मिळणार नाही आहे, ऑफिस आहे, आणि अक्षयला पण वेळ मिळणार नाही, त्याचंही ऑफिस आहे, तन्वीलाही वेळ मिळणार नाही, तिचंही कॉलेज असतं आता, त्याच्यामुळे तिची पण धावपळ होते. म्हणून मग दोघींना जावं लागते की बघू काय काय कसं अरेंज होते, त्यामुळे चाललंय. आणि आता मला वाटतं की सगळ्यांचीच ही धावपळ सुरू असेल, प्रत्येकाला गावी जायची घाई असेल, डेकोरेशन काय करायचं ह्या सगळ्यांची तयारी असेल. आणि सगळ्यांनी छान छान डेकोरेशन्स करा आणि मस्त एन्जॉय करा गणपतीचा सण. आम्ही पण मस्त एन्जॉय करतो. माझ्याकडे पण गौरी गणपती असतात, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तर दाखवेनच. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते मी, कारण वरची गोष्ट अजून पण इथे पसारा जो मी थोडा करून ठेवला आहे तर तो मला आवरायचा आहे आणि तो आवरून मग लवकर झोपायचा विचार आहे. जरा झोप लवकर घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग सकाळी उठायला परत उशीर होतो. त्यासाठी चला तर मग उद्या भेटते, तोपर्यंत बाय बाय.